छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेलगाव ग्रामपंचायत येथे लेटर बुक पेन वाटून मोठ्या आनंदात स्वतंत्र दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना भारत देशाला प्रथम प्राधान्य द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, मी जन्मलो भारतीय म्हणून आणि मरणार देखील भारतीय म्हणून. जात धर्म त्याला थारा न देता देशाला प्रथम स्थान द्या. देश राहिला तर जात धर्म राहील. भारताचा सर्व विकास करायचा असेल, महासत्ता बनायचा आहे, जातीवाद लागलेला रोग मुळापासून उखडून फेका तरच भारत देश महासत्ता बनेल. मानवता नांदी भारताची अखंडता, एकता यासाठी सर्व धर्म सर्व लोकांनी प्रयत्न करावे असे मान्यवरांनी मत व्यक्त केले. यावेळी सरपंच मच्छिंद्र वाघ, उपसरपंच रवी भिवगडे, मोहन मसने, विनायक काकाळ, वानखडे सर, गिरे सर, वानखडे मॅडम, गजरेताई, रमेश सावळे, शेंडेताई, नाना इंगळे, गावातील ग्रामपंचायत सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी अठ्याहत्तरावा वर्धापन दिन आपण साजरा केलेला आहे. सर्व या ठिकाणी लोक उपस्थित होऊन अतिशय आनंदाने आपण या ठिकाणी हा उत्सव साजरा केलेला आहे. तुम्हाला नेहमी माहीतच आहे की आपल्याला नेहमी मदत करणारे, आमच्या विद्यार्थ्यांना खूप मदत करणारे असे रमेशभाऊ सावळे यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला एक पेन आणि एक बुक दिलेला आहे, म्हणून मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस मी ग्रामविकास अधिकारी म्हणून ग्रामपंचायतमध्ये उपस्थित सर्वांचे स्वागत करतो आणि आज या ठिकाणी जो पंधरा ऑगस्टचा ध्वजारोहण सन्मान्य सरपंच मच्छिंद्रभाऊ वाघ यांच्या हस्ते झालं, त्या कार्यक्रमाकरता गावातील प्रतिष्ठित मंडळी व देशप्रेमी मंडळी सगळे उपस्थित होते. मुलांचं सुद्धा या ठिकाणी राष्ट्रगान वगैरे झाले आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे वही पेन पुस्तकाचं वाटपसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे हा मोठ्या उत्साहामध्ये नागरिकांच्या सहकार्याने व विद्यार्थ्यांच्या पूर्ण सहभागाने शेलगाव येथील पंधरा ऑगस्टचा हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम साजरा झाला. यापूर्वी हर घर झेंडा अंतर्गत दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीसपासून शेलगावमध्ये ही मोहीम राबवण्यात आली आणि तेरा ते पंधरा पूर्ण ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
हार्दिक ग्रामपंचायतील भारतवासियांना जाहीर शुभेच्छा. आणि या देशाला स्वतंत्र मिळालं, स्वतंत्र अबाधित टिकाऊ राहावं. देशात स्वतंत्र राहिला तर इथला गोरगरीब सामान्य माणसाची प्रगती झाली. देशामुळे सम सर्व माणसाचे प्रगती होऊन आपल्या देश महासत्ताकडे चालला.
म्हणून हे स्वतंत्र टिकाऊ राहिलं पाहिजे. यासाठी जात धर्म याला थारा न देता जे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे, मी जन्मलो भारतीय, मरणार भारतीय, माझा धर्म माझी सर्व काही जे आहे ते भारत आहे आणि भारत देश राहिला तर सर्व काही गोष्टी आहेत. म्हणून सर्वांना भारतवासींना हात जोडून विनंती करतो, जात धर्माला थारा देऊ नका आणि आपल्या आपल्या राष्ट्राला थारा द्या. देश राहिला तर सर्व काही टिकाऊ राहील. आणि हा भारत माता की जय. तिरंगा झेंडा भारत माता की स्वतंत्र दिन स्वतंत्र दिन.
जय हो. जय. चिराई हो. चिराई हो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.